1857चे स्वातंत्र्य समराचे प्रमुख नानासाहेब पेशवे यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन महालक्ष्मी देवस्थान कडून करण्यात आले होते. त्यावेळी ज्येष्ठ विचारवंत आणि राज्याचे माजी मुख्य सचिव अविनाश धर्माधिकारी यांच्या हस्ते नानासाहेब पेशवे यांच्या जयंतीनिमित्त महालक्ष्मी मंदिराच्या आवारात एक झाड लावण्यात आले. पेशवेकालीन महालक्ष्मी मंदिरात नानासाहेब पेशवे यांना अभिवादन करण्यासाठी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, गडकोट संवर्धन मोहिमेचे सुधीर थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महालक्ष्मी देवस्थानचे अध्यक्ष रंजन दातार, उपाध्यक्ष विजय जोशी, खजिनदार दीपक बेहरे तसेच चंद्रकांत जोशी, विलास वैद्य, विशाल जोशी, नितीन गोगटे आदी मान्यवर तसेच शिवसेना उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, कर्जत नगर परिषद माजी नगरसेवक भालचंद्र जोशी आदी उपस्थित होते. Bureau report, Karjat live.